बघा, बाही कशी जॉईन करायची इथं आपण बघणार आहोत. हे बघा, फ्रंट पार्ट बॅक पार्टवर ठेवून शोल्डर जॉईन करून घेते अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन. त्यानंतर हा पार्ट चेक करून बघायचा आहे असं एकसारखा येतोय का नाही. त्यानंतर स्लीव घेतली, स्लीवचा सेंटर काढला आहे, जी खोलगट भाग आहे तो फ्रंट साईडला आला पाहिजे आपला. त्यानंतर मी अर्धा इंचाची शि मार्जिन घेऊन आपल्या फ्रंट पार्टला स्लीव जॉईन करून घेते अशा पद्धतीने अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन. हे बघा, दुस डबल शिलाई देऊन घेते त्यावर. त्यानंतर दुसऱ्या साईडने देखील स्लीव त्याच प्रकारे मी जॉईन करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंचा शिलाई मार्जिन घेऊन त्यावर देखील डबल शिलाई देऊन घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने पार्ट चेक करायचा. आता आपण शिलाई मार्जिनसाठी आता फिटिंगचे मापं टाकणार आहे. ते दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायली होती मी, दोन दोन इंच इथं मार्क करून घेते अशा पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली फिटिंगची शिलाई देखील एकदम सरळ आली. तुम्हाला जर या पद्धतीने ब्लाऊज शिवायचा असेल किंवा फिटिंग तुमची फिटिंगची लाईन सरळ येत नसेल तर शंभूस क्रिएशन या चॅनलला सबस्क्राईब करा.